मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या घाटातनं येत असाल आणि घाटात कोणी नाही आहे, कोणती एकही गाडी नाही आहे, तुम्ही एकटेच आहात आणि तुम्ही बाईकवर आहात आणि तुम्हाला घाटाच्या मध्यभागी एखादा माणूस थांबलेला दिसला आणि तो तुमच्याकडे बघून हसतोय तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, स्टोरी सुरू करण्याआधी अशाच haunted, हिस्टॉरिकल, मिस्टिरियस गोष्टी ऐकायच्या असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया स्टोरीकडं. मित्रांनो, ही घटना पुणे सासवड इथे घडली होती. सासवडमध्ये जो दिवे घाट आहे ह्या घाटामध्ये ही घटना घडली होती. कैलास नावाचा एक पस्तीस वर्षीय तरुण हा सासवडमध्ये राहायचा आणि त्याचं त्याचे जे पाहुणे होते ते पाहुणे सगळे पुण्यात राहायचे. मित्रांनो, एक दिवस रात्रीच्या वेळी त्याला कॉल आला. अर्जंट त्याला पुण्यामध्ये यायचं होतं. त्याच्याकडे जी गाडी होती स्प्लेंडर, त्यांनी ती गाडी काढली आणि तो पुण्याच्या दिशेला निघाला. आता रात्रीचे साधारण दीड पावणे दोनची वेळ होती. तो सासवडमधनं निघाला. आता तो दिवे घाटात पोचला. तर रात्रीच्या एवढ्या रात्री दिवे घाटात तर एवढी गर्दी नसती, म्हणजे कोणीच नसतं, क्वचित एखादी गाडी दिसती. घाट त्याला सुरूच झाला आणि तो पुढे पुढे येत होता. तर त्याला रोडच्या डाव्या बाजूला दिवे घाटात एक पायजामा शर्ट घातलेला वयस्कर माणूस उभा राहिलेला दिसला आणि तो माणूस त्याच्याकडंच बघत होता आणि तो माणूस त्याच्याकडे बघून हसत होता. आता कैलासला वाटलं की कोणतरी गाडी बिडी खराब झाली, चालत येतोय बिचारा, लिफ्ट मागतोय, त्याला विचारूया. म्हणून कैलास त्याच्याकडे गेला. त्या माणसाच्या इथं गाडी थांबवली आणि त्या माणसाला म्हणाला, काय झालं बाबा, एवढ्या रात्री इथं काय करताय? तो माणूस हसत म्हणाला, काय नाही, मला थोडं तंबाखू दे ना. आता हे ऐकून कैलास मनातून ओळखून गेला की हा माणूस काहीतरी विचित्र प्रकार आहे, कारण एवढ्या रात्री घाटात थांबून तंबाखू कोण मागतं. कैलासने सरळ सरळ नकार दिला, माझ्याकडे तंबाखू नाही आहे. आणि त्यांनी गाडीचा गेअर टाकला आणि गाडी स्पीडमध्ये काढली. पण तो जो माणूस होता त्यांनी जो कैलासच्या पुढं असा हात केला होता तो हात तसाच होता. कैलास पुढं पुढं येत होता, तो हात त्याच्या मागे मागे तंबाखू दे तंबाखू दे असा कैलासच्या कानामध्ये आवाज येत होता आणि हात त्याच्या गाडीबरोबरच चालला होता. कैलासने आता त्याची जी बाईक होती ती एवढी जोरात स्पीडमध्ये घेतली, एवढा घाबरला होता तो, घामाघूम झाला होता. आता तो कसा बसा घाटाच्या खाली उतरला. उतरला तर रात्रीच्या वेळी तिथं एका दुसरी चहाची टपरी चालू होती. तो त्या चहाच्या टपरीवर गेला आणि त्यांनी तिथं भरपूर पाणी पिलं. घामाघूम झाला होता तो, तिथं रिलॅक्स झाला. मित्रांनो, कैलास पुण्यामध्ये कसा आला आजपर्यंत त्यालाही आठवत नाही. पण कैलास सांगतो की त्या घटनेनंतर जवळजवळ तो तीन महिने बेडवरच होता. त्याला नुसता ताप, थंडी, भरपूर अशक्तपणा हे जाणवत होतं आणि तो वेड्यागत विचित्र बडबड करायचा, त्याचे घरचे सांगतात. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, कैलास हा कानिफनाथचा भक्त होता आणि ज्यावेळेस त्यांनी तंबाखू मागितली आणि कैलासनी तिथनं पळायचा प्रयत्न केला तेव्हा कैलास जोरात ओरडला होता, आदेश बाबा. त्यामुळं कैलास वाचला. कैलास आता सासवडमध्येच राहतो, पण तो सांगतो की त्या घटनेनंतर तो तीन महिने बावचळल्यागत बडबड करायचा, वेड्यागत बडबड करायचा. मित्रांनो, त्याच्या घरच्यांनी ही घटना जेव्हा कैलासनी घरात सांगितली तीन दिवसानंतर, तो दोन दिवस तर पुण्यातच होता, कारण की तो दोन दिवस आजारीच पडला होता पुण्यामध्ये येऊन. मग आजारीच असताना त्याच्या घरच्यांनी पुन्हा त्याला सासवडला नेले आणि मग त्यांनी ही घटना सांगितली. त्याच्या घरच्यांनी काहीतरी देवाचा इलाज केला. त्याच्यानंतर कैलास ब पूर्णपणे बरा झाला. मित्रांनो, रात्रीच्या वेळी असं सुमसान ठिकाणी घाटात म्हणा, एखाद्या हायवेवर म्हणा, एकटा माणूस थांबलेला दिसला किंवा एकटा बाई दिसली, एकटी बाई दिसली तर कधीच गाडी थांबवायची चूक करू नका. आपण आपुलकीपोटी, मदतीपोटी एका एखादा कोणतरी अडचणीत आहे ह्याच्यासाठी आपण त्यांच्याकडं त्यांच्या जवळ जातो, त्यांना मदत करायचा प्रयत्न करतो. पण सगळेच माणूस असतात असं नाही आहे, काही प्रेत आत्मेही असू शकतात. मित्रांनो, ही घटना आम्हाला कैलासचाच मुलगा जो आहे, म्हणजे जे कैलास आहेत त्यांचा मुलगा गौरव यांनी पाठवली आहे. ते आजही सासवडमध्ये राहतात आणि कैलास सांगतो की आजही मी दिवे घाटातनं ये जा करतो, पण मी चुकूनही रात्रीच्या वेळी तिथं जायची डेअरिंग करत नाही. मित्रांनो, अशाच सत्य haunted घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.